भारतातील असे पोलीस अधिकारी ज्यांच्या नावानेच गुंड थरथर कापतात. नंबर नऊ डीएसपी अनुज चौधरी, रिअल लाईफचे चुलबुल पांडे. उत्तर प्रदेश पोलीस दलात डीएसपी पदावर कार्यरत अनुज चौधरी त्यांच्या दबंग आणि बिनधास्त अंदाजासाठी प्रसिद्ध आहेत. ते ना कोणत्याही राजकारण्यांना घाबरतात ना गुन्हेगारांना. पोलीस सेवेमध्ये येण्यापूर्वी अनुज फ्री स्टाईल रेसलर होते आणि त्यांनी कुस्तीत अनेक पुरस्कार जिंकले आहेत. त्यांच्या ताकदवान शरीरयष्टीने आणि धाडसी व्यक्तिमत्वाने त्यांना लोकांमध्ये वेगळी ओळख मिळवून दिली आहे. अनुज चौधरी यांना लोक रिअल लाईफ चुलबुल पांडे म्हणतात. त्यांची निर्भीड शैली आणि प्रामाणिकता त्यांना तरुणांमध्ये प्रेरणास्त्रोत बनवते. त्यांची कहाणी हे सिद्ध करते की कठोर मेहनत आणि साहस यांच्या बळावर कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येते. नंबर आठ दीपक शर्मा, तिहार जेलचे fitness icon. Jailer jailer Deepak Sharma दिल्लीतील तिहार जेलमध्ये आपली सेवा दिली आहे. दोन हजार नऊ मध्ये पोलीस सेवेत सामील झाल्यानंतर दीपक यांनी सलमान खानच्या दबंग चित्रपटामुळे प्रेरित होऊन त्यांच्या फिटनेसकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. कठोर मेहनत आणि समर्पणामुळे त्यांनी स्वतःला एक उत्कृष्ट बॉडीबिल्डर म्हणूनही सिद्ध केले आहे. आज दीपक यांची छाती अठ्ठेचाळीस इंच तर बायसेप्स एकोणीस इंच आहेत. ते केवळ जेल प्रशासनात शिस्त राखत नाहीत, तर अनेक बॉडीबिल्डिंग स्पर्धांमध्ये विजय मिळवून त्यांनी आपली कौशल्ये सिद्ध केली आहेत. फिटनेसबद्दल त्यांचे समर्पण आणि व्यावसायिक जबाबदाऱ्यांप्रती प्रामाणिकपणा त्यांना प्रेरणादायक व्यक्तिमत्व बनवतो. नंबर सात अमित छेत्री, उत्तराखंड पोलीसचे बॉडीबिल्डिंग चॅम्पियन. उत्तराखंड पोलीस अमित छेत्री हे एक समर्पित बॉडीबिल्डर आहेत, जे त्यांच्या फिटनेस आणि कठोर परिश्रमासाठी ओळखले जातात. अमित दिवसातील अनेक तास जिममध्ये घालवतात आणि त्यांच्या मेहनतीचे फळ त्यांच्या मजबूत आणि आकर्षक शरीरयष्टीत दिसून येते. दोन हजार पंधरा मध्ये अमेरिकेत आयोजित वर्ल्ड पोलीस आणि फायर गेम्समध्ये अमितने सुवर्णपदक जिंकून देशाचे नाव उज्ज्वल केले. याशिवाय त्यांनी अनेक वेळा मिस्टर इंडिया हा खिताबही जिंकला आहे. देश विदेशात होणाऱ्या बॉडीबिल्डिंग स्पर्धांमध्ये त्यांचा सहभाग आणि यश हे त्यांना एक प्रेरणादायक व्यक्तिमत्व बनवते. नंबर सहा तेजिंदर सिंग, बाबा बीस्ट नावाने प्रसिद्ध फिटनेस आयकॉन. देहरादून येथे जन्मलेले तेजिंदर सिंग यांना लहानपणापासूनच फिटनेस आणि बॉडीबिल्डिंगची आवड होती. त्यांना बाबा बीस्ट या नावाने ओळखले जाते. त्यांचे यश संघर्षांनी भरलेले आहे. पाच वेळा भरती प्रक्रियेत अपयशी झाल्यानंतर दोन हजार सहा मध्ये त्यांची पोलीस सेवेमध्ये निवड झाली. दोन हजार सात मध्ये तेजिंदर यांनी त्यांचे पहिले नॅशनल सुवर्णपदक जिंकले आणि त्यानंतर त्यांनी यशाच्या शिड्या चढण्यास सुरुवात केली. त्यांच्या सर्वात मोठ्या स्वप्नांमध्ये लंडनमध्ये झालेल्या वर्ल्ड पोलीस आणि फायर गेम्समध्ये सुवर्णपदक जिंकणे हे आहे. तेजिंदर सिंग यांनी आपल्या फिटनेस, शिस्त आणि दृढ निश्चयाच्या जोरावर अनेकांसाठी प्रेरणा बनले आहे. नंबर पाच रवी वंजारी, फिटनेस आणि पोलीस सेवेत उत्कृष्टतेचा संगम. महाराष्ट्र पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असलेले रवी वंजारी हे केवळ एक समर्पित पोलीस कर्मचारी नाहीत, तर बॉडीबिल्डिंगमध्येही त्यांनी आपली खास ओळख निर्माण केली आहे. आपल्या सेवेसोबतच त्यांनी बॉडीबिल्डिंगमध्ये अनेक पुरस्कार जिंकले आहेत, जे त्यांच्या मेहनती आणि जिद्दीचे प्रतीक आहेत. रवी वंजारी यांची फिटनेस आणि त्यांचे मजबूत शरीर अनेक पोलीस कर्मचारी आणि तरुणांसाठी प्रेरणेचा स्रोत बनले आहे. त्यांच्या शरीरयष्टी आणि फिटनेसचे स्तर पाहून कोणालाही प्रभावित व्हावे लागते. ते केवळ एक अधिकारी नाहीत, तर फिटनेस क्षेत्रात रोल मॉडेल म्हणूनही ओळखले जातात. नंबर चार सचिन अतुलकर, प्रेरणादायक I P S अधिकारी सचिन अतुलकर, दोन हजार सात बॅचचे I P S अधिकारी, हे फिटनेस आणि शिस्त यांचे प्रतीक आहेत. भोपाळचे रहिवासी असलेले अतुलकर एक कुशल क्रिकेटपटूही राहिले आहेत. त्यांचे वडील वन विभागातून निवृत्त झाले आहेत, तर त्यांचा भाऊ सैन्यात कार्यरत आहे. फिटनेसला प्राधान्य देणाऱ्या अतुलकर यांचे मत आहे की नियमित व्यायामामुळे शरीर सक्रिय राहते आणि मन शांत राहते. सध्या ते मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथे डीआयजी म्हणून कार्यरत आहेत. अलीकडेच त्यांच्या लोकप्रियतेचा पुरावा मिळाला, जेव्हा पंजाबमधील एक महिला त्यांना भेटण्यासाठी बाराशे किमीचा प्रवास करून आली. नंबर तीन, रुबाल धनकर. फिटनेस आणि सोशल मीडिया स्टार रुबाल धनकर दिल्ली पोलिसांत कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत आणि एक लोकप्रिय सोशल मीडिया व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. फिटनेस आणि बॉडीबिल्डिंगबद्दलच्या त्यांच्या आवडीमुळे त्यांना एक वेगळी ओळख मिळाली आहे. त्यांच्या मजबूत शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्वामुळे त्यांनी दोन हजार सोळा मध्ये रोडीज सीझन चार मध्ये सहभाग घेतला आणि त्यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वाने लोकांचे मन जिंकले. यानंतर रुबाल यांनी स्वतःला केवळ पोलीस सेवेतच मर्यादित ठेवले नाही. त्यांनी यूट्यूबवर फिटनेस ट्रेनर म्हणून आपली ओळख निर्माण केली आणि तरुणांना फिटनेस व आरोग्यासाठी प्रेरित करणे सुरू केले. त्यांच्या व्हिडिओज आणि कंटेंट लाखो तरुणांना प्रेरणा देतात. नंबर दोन, मोतीलाल देमा. फिटनेससाठी समर्पित पोलीस कर्मचारी. मध्य प्रदेश पोलीस दलातील कॉन्स्टेबल मोतीलाल देमा त्यांच्या फिटनेस आणि बॉडीबिल्डिंगसाठी ओळखले जातात. दोन हजार तेरामध्ये पोलीस सेवेत सामील झाल्यानंतरही त्यांनी फिटनेसबद्दलचा आपला उत्साह कायम ठेवला. मोतीलाल यांनी चार वेळा मिस्टर इंदोरचा खिताब आणि एकदा मिस्टर एमपीचा खिताब जिंकत आपली ताकद आणि वचनबद्धता सिद्ध केली आहे. त्यांच्या मजबूत स्नायू आणि आकर्षक शरीरयष्टी त्यांच्या शिस्तबद्ध वर्कआउट आणि कठोर आहाराचे फळ आहे. त्यांना फिटनेस हा केवळ स्वतःसाठीच नव्हे, तर आपल्या सहकारी कर्मचारी आणि तरुणांसाठीही प्रेरणेचा स्रोत वाटतो. नंबर एक, किशोर डांगे. महाराष्ट्राचे अर्नोल्ड आणि फिटनेस आयकॉन महाराष्ट्र पोलीस अधिकारी किशोर डांगे त्यांच्या फिटनेस आणि अप्रतिम शरीरयष्टीसाठी संपूर्ण देशात प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रात त्यांना अर्नोल्ड श्वार्झनेगर या नावाने ओळखले जाते. सध्या ते महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यात कार्यरत आहेत. किशोर डांगे यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर बॉडीबिल्डिंगमध्ये अनेक पुरस्कार जिंकले आहेत. त्यांनी लंडनमध्ये झालेल्या वर्ल्ड पोलीस आणि फायर गेम्समध्ये सुवर्णपदक पटकावले आहे आणि दोन वेळा मिस्टर इंडिया हा किताबही आपल्या नावावर केला आहे. त्यांची कठोर मेहनत आणि फिटनेसबद्दलचे समर्पण त्यांना तरुणांसाठी आणि सहकाऱ्यांसाठी प्रेरणास्त्रोत बनवते. आता इथेपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर आम्हाला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.